अजित पवारांची मतदातांना धमकी, तुम्ही मला मत द्या नाहीतर. लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही, लोकशाही म्हणजे न्याय, पारदर्शकता आणि प्रत्येक नागरिकाचा आवाज. पण जेव्हा सत्ता हातात येते तेव्हा काही लोकांना वाटतं की लोकशाही म्हणजे रिमोट कंट्रोल आणि जनता म्हणजे म्यूट बटन. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आजची गोष्ट आहे एका वक्तव्याची, एका धमकीची आणि त्या धमकीने पेटलेल्या प्रश्नांची. बारामती नाव ऐकताच महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास कानात घुमतो. याच बारामतीत एका छोट्याशा नगरपंचायतीच्या प्रचार सभेत मायक्रोफोन समोर उभे होते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. ते बोलायला सुरुवात करतात, लोक टाळ्या वाजवतात, अपेक्षा ठेवतात, पण काही सेकंदानंतर शब्दांची दिशा बदलते. अजित पवारांचे शब्द, तुम्ही सर्व 18 उमेदवार निवडून दिलेत तर माझ्याकडे 1400 कोटींची निधी आहे, सगळं काम करून देईन, पण जर मतांमध्ये कात्री मारली तर निधीलाही कात्री लागणार. सभेला आलेले लोक काही हसले, काही घाबरले, काहींना ते शब्द फक्त राजकारणी शैलीतील धमकी वाटली, पण काहींना हा प्रश्न पडला, ही धमकी होती की फक्त राजकीय भाषणाचा भाग. नगरपंचायत निवडणूक छोटी दिसते, पण तिचा परिणाम मोठा असतो. स्थानिक सत्ता म्हणजे रस्ते, पाणी, लाईट आणि लोकांच्या जगण्याचा पाया, आणि त्या पायासाठी निधी म्हणजे ऑक्सिजन. पण लोकशाहीत ऑक्सिजन देण्याची अट असते का? मतं दिली तरच निधी, नाहीतर काही नाही. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती, भेदभाव न करता सर्वांना न्याय देण्याची. पण या वक्तव्यानंतर लोक विचारायला लागले, दादा शपथ विसरलात काय? सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला, हॅशटॅग सुरू झाले, मीम्स आले आणि विरोधक मायक्रोफोन घेऊन मैदानात उतरले. विरोधक, हे लोकशाही आहे की बिझनेस डील? निधीवर अट, मतदारांना धमकी. जनतेच्या मनात प्रश्न वाढत गेले आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एकाच दिशेने बोट दाखवत होतं, सत्तेचं गर्भ कुणाला झाले? माळेगावातील जनतेने बरंच काही पाहिले, विकासाचं आश्वासन, नेत्यांचं भाषण आणि प्रत्येक निवडणुकीतील तीच पुनरावृत्ती. पण यावेळी भाषण नव्हतं, ही थेट अट होती. मुद्दा फक्त अजित पवारांचा नाही, मुद्दा मोठा आहे. जर एखादा नेता निधीला अट लावू शकतो तर जनता नेता निवडते की नेता जनता निवडतो? त्यांच्याकडे सत्ता असते, त्याच्याकडे माईक असतो, पण ज्यांच्याकडे हक्क असतात त्यांच्याकडे मतदान, आणि मतदान विकत घेता येत नाही, त्यावर भीती बसवता येत नाही, ते मतदान मिळवावं लागतं विश्वासाने. माळेगावचे लोक आता शांत नाहीत, त्यांना रस्ता, वीज, पाणी, विकास लागतो, पण धमकी देणारे वचन नव्हे, खंबीर काम करणारे नेते हवे आहेत. राजकारणात शब्दांची ताकद तलवारींपेक्षा धारदार असते आणि त्या शब्दांनी कधी क्रांती घडते तर कधी सत्ता कोसळते. कदाचित अजित पवार यांनी भावनेत बोलला असेल, कदाचित त्यांना त्यांचा भाषणाचा परिणाम कळाला नसेल, किंवा कदाचित त्यांना माहीतच होतं की हा संदेश पोहोचायला हवा. आता निर्णय वेळ आणि जनता निवडणूक आयोगाचा आहे. ही घटना निवडणुकीतील ताण दर्शवते की लोकशाहीवरचा डाग.
कारण अखेर लोकशाही फक्त जिंकण्यासाठी नसते, लोकशाही जपण्यासाठी असते. आजचा प्रश्न फक्त माळेगावचा नाही, तो महाराष्ट्राचा आहे, तो लोकशाहीचा आहे. आणि हा प्रश्न प्रत्येक नागरिकाला विचारायचा आहे, मत देणारा मोठा की निधी देणारा? सत्ता लोकशाही चालवते की लोकशाही सत्ता ठरवते? हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.